नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. खुनाचे कलम आता 302 नव्हे तर 103, बलात्काराचे 376 ऐवजी कलम 64. 1 जुलैपासून सध्याचे कायदे होणार इतिहास जमा. 30 जूनपर्यंतच्या गुन्ह्यांचा तपास जुन्याच कायद्यानुसार होणार. रिक्षा टॅक्सी चालकांसाठी महामंडळ स्थापन, मुख्यमंत्र्यांची घोषणा. विम्याचे संरक्षण, कुटुंबांना मोफत उपचार, ग्रॅच्युइटी आणि मुलांना शिष्यवृत्ती मिळणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची निवृत्तीचे वय 60 करण्यास विद्यार्थी संघटनेचा विरोध, मुख्यमंत्र्यांना दिले पत्रे, बेरोजगारी वाढण्याची व्यक्त केली भीती. अजित पवार गटाविरोधात भाजपाची तीव्र नाराजी, लोकसभेतील पराभव जिव्हारी, भाजप आमदारांमध्ये खदखद, सोबत ठेवण्याबाबत पुनर्विचार करा. अग्निवीरांची नोकरी 4 ऐवजी 7 वर्षे, 70% युवकांना कायम ठेवले जाण्याची शक्यता, काँग्रेसकडून योजना बंद करण्याची मागणी कायम. महाराष्ट्रातील भाजप नेतृत्वात कोणताही बदल करणार नाही, भाजप पक्षश्रेष्ठींनी घेतला निर्णय, लोकसभेच्या पराभवाचीही चर्चा. नाना पटोलेंनी कार्यकर्त्यांकडून धुवून घेतले पाय, विरोधकांची टीका. पटोले म्हणाले, पाय चेपून देतात त्यांच्याबद्दल बोला. 60 वर्षात प्रथमच मुस्लिम खासदारांमध्ये घट, 18व्या लोकसभेत 24 खासदार मुस्लिम. काँग्रेसचा कामराज प्लान 2, उत्तरेत राहुल गांधी तर दक्षिणेत प्रियंका गांधी कुटुंबीय पुन्हा झाले देशाच्या राजकारणाचे केंद्रबिंदू. शिवसेना प्रमुखांचे स्मारकाचे 95% काम पूर्ण, उद्धव ठाकरे आदित्य यांच्याकडून पाहणी, जानेवारी 2025मध्ये प्रकल्प पूर्ण होणार. अमित शहा यांच्या विरोधात इंडिया आघाडीची सेबीकडे तक्रार, शेअर बाजारात हेराफेरी, सर्वसामान्य गुंतवणूकदारांचे 30 लाख कोटी बुडाले. जगात सर्वात महागडे हाँगकाँग तर देशामध्ये मुंबई, महाराष्ट्राच्या राजधानीत वीज वाहतूक खर्च सर्वाधिक. भारताकडे पाकपेक्षा अधिक अण्वस्त्रे, सिप्री इन्स्टिट्यूटचा ताजा अहवाल, नवीन आण्विक सक्षम शस्त्र प्रणाली तैनात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.